रोहितचा दर्जा त्याच्या सर्व मित्रांमध्ये सर्वात जास्त होता. आताही तो गावातल्या आपल्या भटक्या मित्रांसोबत बसून पत्ते खेळत होता. त्यांनी रोहितजवळ यासाठी मैत्री केली होती कारण त्यांना माहीत होते की रोहित श्रीमंत बापाचा मुलगा आहे. तो कधी कधीच आपल्या आजोबांना भेटायला गावी येतो. रोहित शहरात राहत असला तरी तो जेव्हा कधी गावी यायचा तेव्हा तो भरपूर पैसे खर्च करत असे आणि त्याच्या भोळेपणामुळे त्याचे मित्र त्याला खूप लुटायचे. कधी कधी ते कॅरमचा खेळ खेळून त्याला पराभूत करत असायचे तर कधी पत्ते खेळून. आताही ढाब्याच्या बाहेर बसून समोर ठेवलेल्या पत्त्यांवर पैज लावून तो खेळत होता. समोर पैसे ठेवले होते आणि चहाचे कपही पडले होते. रोहितच्या मित्रांनी एकमेकांना इशारा करत अप्रामाणिकपणे आपल्या खिशातून पत्ते काढून त्याच्यासमोर फेकून आपला विजय घोषित केला. हे पाहून रोहितला वाईट वाटले. तो म्हणाला, आज माझे नशीबच खराब आहे, मी तिसऱ्यांदा हरलो. त्याने खिशातून उरलेले पैसे काढले आणि पुन्हा पैज लावायला सांगितली. यावेळी पण त्याच्या मित्राने रोहितच्या नजरेपासून लपवून फसवणूक सुरू केली. तेव्हा एका मुलीने खिशातून पत्ते काढणाऱ्या रोहितच्या मित्राचा हात पकडला. तेव्हा सर्वजण त्या मुलीकडे आश्चर्याने पाहू लागले. ती मुलगी खूपच सुंदर होती. ती रोहितला सांगू लागली की तुझे हे मित्र नसून शत्रू आहेत. कधीपासून तुला फसवून जिंकत आहेत. त्यांनी त्यांचे महत्वाचे पत्ते खिशात ठेवले आहेत. हे ऐकून रोहितला त्याच्या मित्राचा राग येऊ लागला. त्याचे मित्र म्हणाले, आमच्यात येणारी तू कोण आहेस? ती मुलगी म्हणाली, तुम्ही लोक बेईमान आहात. एखाद्या सभ्य माणसाशी बेईमानी करून त्याचे पैसे लुबाडताना तुम्हाला लाज वाटत नाही का? उठा इथून आणि निघून जा, नाहीतर मी गावाच्या सरपंचांना सांगेन. हे ऐकताच ती मुलं लगेचच तिथून निघून गेली आणि ती मुलगी रोहितला म्हणाली, चांगला तरुण मुलगा आहेस, देवाने तुला अक्कल दिली नाही का? तुला डोक्याचा वापर करता येतो की नाही? कधीपासून आपल्या मित्रांकडून मूर्ख बनवत आहेस? एवढे बोलून ती मुलगी तिथून निघून गेली. परंतु जाता जाता रोहितच्या डोळ्यातील झोप उडवून गेली. रोहितला ती मुलगी आवडू लागली होती. ती गावातील एका शेतकऱ्याची मुलगी होती. गावात असलेल्या एका छोट्याशा स्कूलमध्ये ती मुलांना शिकवायची. रोज शाळा सुटल्यावर ती तिच्या घरी जायची तेव्हा ती त्या धाब्यावरून जात असायची. तिची नजर त्याच्या मित्रांवर पडायची. गेल्या 3 दिवसापासून हेच चालू होते. ते रोहितला बैमानीने पराभूत करायचे आणि त्याच्याकडून पैसे लुटायचे. रोहित दुसऱ्या दिवशी शहरात आला, पण आता तो सतत त्याच मुलीचा विचार करायचा. काही दिवसांनी तो पुन्हा गावी गेला तेव्हा त्याला ती मुलगी गावातील शाळेतून बाहेर येताना दिसली. रोहित लगेचच तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, तू शाळेत शिकवतेस? ती म्हणाली, हो, मी लहान मुलांना शिकवते. भले रोहित श्रीमंत बापाचा मुलगा होता. वडिलांनी त्याला मोठ्या प्रेमाने वाढवले, पण ते स्वतः अशिक्षित होते आणि मुलाला सुद्धा शिकवले नाही. ती मुलगी 12वी पास होती आणि कमी पगारावर गावामध्ये असलेल्या स्कूलमध्ये लहान मुलांना शिकवत होती.
त्या दिवसापासून रोहित फक्त त्या मुलीजवळच बोलत होता. तिचं नाव राधा होतं. राधाला तो तिच्याबद्दल विचारू लागला. तिचे वडील इतरांची जमीन नांगरायचे तेव्हा त्यांना वर्षभराचे तांदूळ फुकट मिळायचे आणि त्यांची मुलगी म्हणजे राधा जो काही पगार आणायची त्यात ते वडील आणि मुलगी चांगले जगत होते. ज्यावेळी राधाच्या आईचा मृत्यू झाला तेव्हा ती 7-8 वर्षाची होती. वडिलांनी दुसरे लग्न केलेच नाही. अशीच रोहित आणि राधाची मैत्री झाली. जेव्हाही तो गावी यायचा तेव्हा राधाजवळ खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायचा. ते कधी कधी शेतामध्ये तर कधी गावातील बागेमध्ये एकमेकांना भेटत होते. कधी या दोघांची मैत्री प्रेमात बदलली त्यांना सुद्धा कळलं नाही. परंतु एकदा जेव्हा रोहित गावी आला होता तेव्हा त्याला राधा तिथे दिसली नाही, जिथे ते दोघे नेहमी भेटायचे. गावातील लोकांना विचारलं तेव्हा त्याला कळालं की राधाच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे. हे ऐकून त्याला खूप दुःख झालं. तो राधाला भेटण्यासाठी जेव्हा तिच्या घरी पोचला तेव्हा राधा जोरजोरात रडत होती. तिच्या वडिलांचा मृतदेह अंगणातच पडला होता आणि तिचे काका आणि आत्या बोलत होते की हे घर तुझ्या बापाचं नाही तर आजोबांचं आहे आणि आता हे घर विकून आम्ही लोक आमचा हिस्सा घेऊ आणि तू ह्या घरातून बाहेर निघ. राधा म्हणाली, मी कुठे जाऊ? मी हे घर सोडू शकत नाही. मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की आजोबांनी हे घर बाबांना दिलं होतं आणि त्यांची बाकीची प्रॉपर्टी त्यांनी आधीच तुम्हा लोकांमध्ये वाटली आहे. परंतु कोणीही काही ऐकायला तयार नव्हतं, कारण की कागदपत्रानुसार ते घर आजोबांच्या नावावर होतं. अजून तिच्या वडिलांचे अंतिम संस्कार सुद्धा झाले नव्हते आणि तिच्या नातेवाईकांनी राधाला धक्के मारणं चालू केलं. रोहितने हे बघितलं तेव्हा तो पुढे येऊन तिच्या काकासोबत भांडू लागला. तुम्हाला लाज नाही वाटत का आपल्या पुतणीवर असे अत्याचार करताना? ते रोहितला म्हणाले, तुला या मुलीबद्दल जास्त सहानुभूती वाटत असेल तर तिच्याशी लग्न कर, तिला सोबत घेऊन जा. राधा तशीही रोहितला आवडत होती आणि आता ती असह्य झाली होती. अशा वेळी तो तिला सोडू शकत नव्हता, त्यामुळे त्याने राधाशी लग्न केलं. मात्र त्यांनी आजोबांना सांगण्याऐवजी थेट राधाला शहरात आणले. जसा तो राधासोबत त्याच्या बंगल्यात प्रवेश करत होता, त्याचे आई वडील दोघेही हॉलमध्ये जेवत होते. त्यांनी जेव्हा रोहित सोबत एक मुलगी पाहिली तेव्हा ते विचारू लागले की ती कोण आहे. रोहितने सांगितले की ती आपल्या गावातली मुलगी आहे आणि तिच्यासोबत तिच्या परिवारातील लोक अत्याचार करत होते. तिच्या वडिलांचे सुद्धा निधन झाले आहे आणि हिला तिच्या घरातून धक्के मारून बाहेर काढले आहे, म्हणून मी हिच्यासोबत लग्न केलं. हे ऐकताच रोहितचे वडील जेवण सोडून रागातच आपल्या मुलाजवळ येऊन उभे राहिले. त्याची कॉलर पकडून त्याला 2-4 थापडा मारल्या आणि म्हणाले की तू कोण होतोस एवढा मोठा निर्णय घेणारा? तुझा या मुलीशी कसा काय संबंध आहे की तू तिला वाचवण्यासाठी लग्न करून इकडे घेऊन आलास? मी तुझं लग्न माझ्या श्रीमंत मित्राच्या मुलीशी ठरवलं आहे. रोहित म्हणाला, बाबा मला ही मुलगी पसंत आहे आणि आता तर हिच्यावरती संकट सुद्धा आलं होतं. मी अशा वेळी तिला एकटीला सोडू नाही शकत. खूप सेवा करेल ती तुमची आणि कुठलीही गोष्टीची तक्रार करण्याची वेळ येऊ देणार नाही.
तुम्ही हिला माझी बायको आणि तुमची सून म्हणून स्वीकारा. परंतु रोहितचे बाबा म्हणाले, तू आत्ताच्या आत्ता या मुलीला घटस्फोट दे, नाहीतर मी तुला माझ्या प्रॉपर्टीतून बेदखल करेल. हे ऐकताच राधा रडायला लागली आणि रोहितला म्हणाली की तू मला सोड आणि आपल्या आईबाबांचं म्हणणं ऐक, माझे आयुष्य असंच कुठेतरी निघून जाईल. पण रोहित म्हणाला, मी तुला कधीच सोडू शकत नाही. तो आपल्या वडिलांना म्हणाला, मी माझ्या बायकोला इथून घेऊन जात आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला प्रॉपर्टीमधून बेदखल करू शकता, परंतु अशा कठीण काळात राधाला सोडू शकत नाही. त्याची आई मागे उभे राहून रागाने भरलेल्या नजरेने आपल्या गावावरून आलेल्या सुनेला बघत होती. ती हाच विचार करत होती की नवरा सगळे निपटून घेईल, मुलाला जर थोडं बोलणं ऐकवलं तर तो स्वतः त्या मुलीला घटस्फोट देईल. शेवटी हा रोहित पोरखळ आहे. तो स्वतः 20 वर्षाचा होता. कुठे हा प्रेमाच्या चक्करमध्ये आपल्या बायकोची आणि स्वतःची जबाबदारी उचलू शकेल? प्रॉपर्टीमधून बेदखल करण्याची धमकी ऐकून तरी रोहितने तिला नक्की सोडून द्यायला पाहिजे होतं. परंतु जेव्हा रोहितचं बोलणं रोहितच्या आईने ऐकलं तेव्हा ती उठून उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन बदलले होते. ती आपल्या मुलाजवळ आली आणि म्हणाली, तू शुद्धीत तर आहेस ना? तुझे बाबा तुला त्यांच्या करोडोच्या संपत्तीमधून बेदखल करण्याच्या गोष्टी बोलत आहेत, पण तू म्हणत आहेस की तुला या सगळ्यांच्या बदल्यात ही मुलगी पाहिजे. शुद्धीत राहून निर्णय घे. पोट प्रेमाने नाही भरत, त्याच्यासाठी पैशाचीच गरज लागते. सोडून दे या मुलीला आणि चल माझ्यासोबत रूममध्ये, मी तुझ्या बाबांना समजावेल. रोहितचे बाबा सुद्धा निश्चित होऊन उभे होते. मनातल्या मनात हाच विचार करत होते की त्याच्या आईचे ऐकून तरी त्यांचा मुलगा त्या मुलीला सोडून देईल. त्यांची काय इज्जत राहील सोशल सर्कलमध्ये जेव्हा लोक त्यांना त्यांच्या सुनेबद्दल विचारतील, खास करून त्यांचा तो मित्र ज्याला त्यांनी वचन दिलं होतं की त्याच्या मुलीला ते आपल्या घरची सून बनवतील. ही मुलगी तर कुठल्याच पद्धतीने त्यांच्या स्टेटसची नव्हती. हा, परंतु खूप सुंदर होती. देवाने तिला सुंदरतेच्या बाबतीत खूप श्रीमंत बनवलं होतं, परंतु तरीही होती ती गावाच्या एका गरीब शेतकऱ्याची मुलगी. रोहितने आपला निर्णय दिला की अजिबात नाही, मी इथून निघतो आहे. तुम्ही माझ्या बायकोला स्वीकारली नाही तर मला या संपत्तीकडे बघायलाही आवडणार नाही, असे म्हणत तो बायकोचा हात धरून घर सोडू लागला. वडील दगडाचे हृदय घेऊन उभे होते. आईचे हृदय वितळू लागले आणि ती नवऱ्याचा हात पकडून त्याला म्हणू लागली, थांबवा आपल्या मुलाला, तो तरुण मुलगा आहे, आपला लाडका मुलगा आहे, तुम्ही का नाही थांबवत त्याला? पण रोहितच्या बाबांनी सुद्धा हात उचलून आपल्या बायकोला गप्प राहायला सांगितलं आणि म्हणाले, 2 दिवस बाहेरची धूळ खाईल तेव्हा प्रेमाची नशा नाहीशी होईल. तो उलट्या पावलांनी येईल घराकडे परत. त्याच्या हातात लाखो रुपये असल्याशिवाय त्याचा दिवस जात नाही हे तुला माहीत आहे. अरे तो आठवड्यात लाखो रुपये खर्च करतो. जेव्हा त्याला अडचणीचा सामना करावा लागेल तेव्हा त्याला त्याच्या वडिलांचे आणि वडिलांच्या मालमत्तेचे महत्त्व कळेल. रोहित यावेळी भावनिक होऊन राधाचा हात धरून निघून गेला होता, पण राधा वाटेतच त्याचा हात सोडून थांबली.
रोहितने वळून पाहिलं तर राधा रडू लागली. नाही, तू चुकीचे करत आहेस. तू तुझ्या आईबाबांकडे परत जा. माझ्यासाठी इतका मोठा त्याग करू नकोस. माझ्या जवळच्या लोकांनी मला नाकारले, मला सोडून दिले आणि तू माझ्यासाठी इतके का करतोस? हे ऐकून रोहितने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, खबरदार जर तू स्वतःला एकटी समजलीस तर. मी तुझा नवरा आहे. मी तुला पहिल्यांदा पाहिल्यापासून तुझ्यावर प्रेम करत आहे. हा अपघात तुझ्यासोबत झाला नसता तरीही मी तुझ्याशी लग्नाबद्दल बोलायला आलो असतो, पण मला माहीत नव्हतं की असं काहीतरी होईल. पण ठीक आहे, आता जे होईल ते पुढे बघू. आता फक्त मला तुझी सोबत पाहिजे. देवासाठी तू मला आता तुझ्यापासून दूर नको करूस. मी सगळं काही सहन करेन. तसं पण तू माझ्यासोबत असशील तर मला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही. राधाने जेव्हा रोहितचे हे शब्द ऐकले तेव्हा ती शांत झाली. तिथून दोघेही गावी आले. रोहितला आजोबांची आठवण झाली. त्याचे आजोबा त्याच्यासाठी जीवाचे रान करायचे. त्यांना भेटण्यासाठीच तो गावात येत असे. त्याने विचार केले की आपण जाऊन आपल्या आजोबांना हे सांगावे, कदाचित ते त्यांच्या प्रेमाला स्वीकारतील. अखेर आजोबा या गावातच राहत होते आणि ते दयाळू माणूस होते. तो राधासोबत आजोबांच्या घरी पोचला आणि आजोबांनी राधाला त्याच्यासोबत पाहिले. कदाचित तोपर्यंत रोहितच्या वडिलांनी आपल्या वडिलांना रोहितने लग्न केल्याची माहिती दिली असावी. त्यांनी रोहितला घरच्या दरवाजातच बघितलं तेव्हा त्यांच्या डोक्यावर आठ्या पडल्या. रोहित हसला आणि घरात गेला. तो आजोबांना सांगू लागला की मी राधाशी लग्न केले आहे. आजोबांनी त्याचे म्हणणे ऐकून घेतल्यावर पुढच्या क्षणी त्या मुलीकडे एक कटाक्ष टाकला आणि तिच्या दिशेने चालत आले. राधाला वाटले की हे गावातील वडीलधारे आहेत, ते तिला स्वीकारतील. पण पुढच्या क्षणी आजोबांनी तर हद्दच पार केली. तिच्या केसांना पकडून ते म्हणाले, ए नीच मुली, तू माझ्या नातवाला तुझ्या जाळ्यात अडकवले. तुझ्यासारख्या खेड्यातील मुली माझ्या नातवाला आपले सौंदर्य दाखवून आपल्या जाळ्यात अडकवतील हे मला माहीत असते तर मी माझ्या नातवाला या गावात बोलवले नसते. तुझ्यासारख्या नीच मुलींना मी ओळखतो. कितीतरी लोकांना तुम्ही फसवलं असेल. तुझ्या बापापासून आजोबांपर्यंत हेच काम तुम्ही करत आला असाल. त्याच्यापेक्षा जास्त रोहितचे आजोबा पुढे काही बोलतील त्याआधी रोहितने लगेचच राधाला त्यांच्यापासून वेगळं केलं. त्यावेळेस तर तो पूर्ण तुटून गेला होता. वडिलांपेक्षा जास्त त्याला आपल्या आजोबांवरती प्रेम होतं. त्याला विश्वासच होत नव्हता की त्याचे आजोबा अशा प्रकारचे शब्द बोलतील. रोहित आजोबांना म्हणाला, खबरदार जर तुम्ही माझ्या बायकोच्या चारित्र्याबद्दल एकही शब्द बोलला तर. प्रेमाची कबुली मी तिला दिली होती, तिने नाही. माहित नाही तुम्हा लोकांना काय वाटतं की मुलांना नेहमी मुलीच फसवतात. हे माझे सुद्धा दुधाचे दात नाहीत. मी आईचा पदर पकडून चालत नाही. माझ्या छातीत पण हृदय आहे आणि आपण आपले प्रेम कोणाकडे तरी व्यक्त करू शकतो. असे बोलून तो राधाला तिथून घेऊन गेला. राधाचे घर विकले गेले होते. रोहितकडे काही पैसे होते. त्या पैशातून त्याने गावी एक घर खरेदी केले. कुठे तो बेडवर मखमली अंथरुणावर झोपणारा आणि कुठे ही जुनी झोपडी ज्यात पत्र्याशिवाय काहीच नव्हते. तो इथे झोपेल तरी कसा?
पण असं असलं तरी त्याला हे सगळं करायचं होतं. राधा स्वतःला कमी दर्जाची समजू लागली. तिला लाज वाटली की तिच्यामुळे रोहित इतका अडचणीत आला आहे. पण रोहितने तिला प्रोत्साहन दिल्यावर तीही आनंदी झाली. या गावात मी सर्व प्रकारची मेहनत करीन असे रोहित बोलू लागला. या गावात माझे मित्र आहेत, मी त्यांच्याशी बोलेन आणि मला नक्कीच काही मदत मिळेल. दुसऱ्या दिवशी रोहित त्यांच्या मित्राकडे गेला आणि त्याच्याकडे मदत मागू लागला. तेव्हा सर्व मित्रांना समजले की रोहित आता कंगाल झाला आहे. गावातील त्या मुलीसाठी त्याने आपली संपत्ती सोडली आहे. तेव्हा ते त्याची पाठ थोपटून म्हणू लागले की तुझ्याकडे आता संपत्तीच नाही तर मग आम्ही तुझे मित्र कसे राहू? जेव्हा तुझ्या हातात पैसा होता तेव्हा आम्ही तुझे मित्र होतो. आता तुझा रस्ता वेगळा आणि आमचा वेगळा. हळूहळू रोहितला जाणीव होऊ लागली की या जगामध्ये फक्त आणि फक्त राधाच त्याची खरी सोबती आहे. रोहित शिकलेला नव्हता, त्यामुळे चांगली नोकरी करून तो आपले पोट भरू शकेल आणि हिशेब ठेवू शकेल असे काही नव्हते. गावात काही जमीन होत्या. राधा म्हणाली, आपण दोघे त्या जमिनीवर मेहनत करूया. त्यावर रोहित म्हणाला की तू शेतामध्ये काम करायचे नाही, मी आहे ना, मी तुझा सर्व खर्च उचलेन. राधाला माहीत होते त्याने अगोदर अशी मेहनत केली नाही, परंतु असे असताना सुद्धा रोहितने हिंमत हारली नव्हती. पहिल्यांदा शेत नांगरताना त्याला हातावर फोडे सुद्धा आले होते. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याच्या हातावरचे फुटलेले फोड आणि त्याच्या जखमा पाहून राधाच्या मनाला खूप दुःख होत होते. रोहित एवढी मेहनत फक्त आपल्यासाठीच करत आहे याची जाणीव तिला होत होती. तिने सर्वात अगोदर त्याच्या हाताचे चुंबन घेतले आणि मग मलमपट्टी केली. त्यानंतर राधा हळूहळू रोहितला शिकवू लागली. त्याला थोडेफार लिहिलेले समजू लागले. त्याचबरोबर राधा स्कूलमध्ये शिकवायला जाऊ लागली आणि संध्याकाळी मुलांचे ट्युशन घेऊ लागली. अशा प्रकारे त्यांच्या घरचा खर्च आता चांगल्या प्रकारे चालत होता. रोहितच्या ज्या काही इच्छा होत्या त्या फक्त आता एक स्वप्न बनून राहिल्या होत्या, परंतु राधाबरोबरच्या प्रेमाने तो खुश होता. आता तर ती प्रेग्नेंट सुद्धा झाली होती. लवकरात लवकर तिच्या हातात तिचे बाळ येणार होते. एक दिवस रोहित राधाला हसून म्हणाला, आई बाबा म्हणायचे की पैशाशिवाय माणूस कधीही खुश राहू शकत नाही आणि प्रेमाने कधी पोट भरत नाही. पण समोर पहा, कालच्या दिवसाची कोरडी भाकरी शिल्लक आहे. आपल्या दोघांना माहीत आहे की ही भाकरी आपण पाण्यात टाकून खाऊ आणि आपल्या दोघांचेही पोट भरणार नाही. पण तू तुझ्या अस्तित्वात एक छोटासा जीव घेऊन मुलांना शिकवशील आणि शाळेत जाशील. मी सुद्धा जमिनीवर कष्ट करायला जाईन. पण असे असूनही आपण आनंदी आहोत, कारण आपले एकमेकांवर प्रेम आहे. कोणीतरी आपल्यासाठी जगतोय असा आधार असतो. कोण म्हणतं पोट प्रेमाने भरत नाही? प्रेम असेल तर ही भूकही चांगली लागते. काही दिवसांनी देवाने त्यांना मुलगा दिला. राधाने शाळा सोडली होती. आता बहुतेक वेळ मुलाची काळजी घेण्यात आणि संध्याकाळी शिकवणी देण्यात जातो. गावातील चौधरी यांनी रोहितची मेहनत पाहिल्यानंतर त्यांनी रोहितला शहरातील त्याच्या दुकानात कामावर ठेवून सामान पोहोचवण्याचे आणण्याचे काम दिले होते. त्याचा पगार सुद्धा वाढवला होता, म्हणून तो गाव सोडून आता शहरात आला होता.
तिथे त्यांनी आपल्या मुलाचे अथर्वचे एका चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेतले होते. आता शहरात आल्यानंतर राधाने पुन्हा एकदा आपल्या घरी मुलांची शिकवणी चालू केली होती. तिला वाटे की आपल्या नवऱ्याला आपण साथ द्यायला हवी, कारण आपल्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च पूर्ण करता करता घरामध्ये पैशाची कमतरता पडायला नको. अथर्व स्कूलला जाऊ लागला होता तेव्हा तो रोज रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्या आईबाबांना सांगायचा की स्कूलमध्ये त्याचा एक मित्र आहे, त्याचे नाव कार्तिक आहे. आम्ही दोघे एकमेकांबरोबर आमचा टिफिन बॉक्स सुद्धा शेअर करतो आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी करतो. तो मला त्याच्या घरी सुद्धा बोलवत आहे. का मी त्याच्या घरी जाऊ शकतो? रोहितने स्पष्टपणे नकार देत त्याला सांगितले, तुला कुठेही जायची गरज नाही. स्कूलमधून व्हॅनमध्ये बसून सरळ घरी येत जा. अजून तू छोटा आहेस, तुला चांगले वाईट समजत नाही. परंतु एक दिवस अथर्व त्याच्या मित्राला आपल्या घरी घेऊन आला. तो सुद्धा अथर्व सारखाच खूप गोंडस मुलगा होता. दोघांना कोणी एकत्र पाहिले तर असेच म्हणतील की ते जुळे भाऊ आहेत. राधाने त्या मुलाची खूपच चौकशी केली. मग तो मुलगा निघून गेला, परंतु जाताना त्याने अथर्वला सुद्धा आमच्या घरी पाठवा याची परमिशन घेऊन गेला. त्यानंतर नेहमीच अथर्व घरी उशिरा येऊ लागला. अथर्व घरी आल्यानंतर सांगायचा की मी माझ्या मित्राच्या घरी गेलो होतो. माझ्या मित्राचे घर खूप मोठे आहे, त्याच्यासोबत मी खूप खेळतो. ते खूपच मोठे लोक आहेत, मला खूप साऱ्या गोष्टी खायला देतात. रोहितने जेव्हा एक दिवस या गोष्टी ऐकल्या तेव्हा तो आपल्या मुलाला ओरडला आणि म्हणाला, आजपासून तू कोणाच्याही घरी जाणार नाहीस. मला नाही वाटत की तू कोणाच्याही घरी जाऊन काही खावे. रोहितला माहित नाही कोणत्या गोष्टीची भीती होती, परंतु एक दिवस नशिबाला काही वेगळेच मंजूर होते. अथर्व अजूनपर्यंत घरी आला नव्हता. तेव्हा रोहितला फोन करून राधाने ही गोष्ट सांगितली. तेव्हा तो खूपच परेशान झाला. तो पटकन स्कूलमध्ये गेला, परंतु स्कूलच्या गेटला कुलूप लावले होते. वॉचमॅन तिथे बसला होता. तो म्हणू लागला, तुमचा मुलगा तर त्याच्या मित्राच्या गाडीमध्ये बसून निघून गेला. रोहितने वॉचमॅनकडे त्याच्या मित्राविषयी चौकशी केली तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण वॉचमॅनने नाव सांगितले ते नाव रोहितच्या ओळखीचे वाटत होते. रोहित जेव्हा त्या मित्राच्या घरी पोचला तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला, कारण ते घर त्याचेच होते जे कितीतरी वर्षापूर्वी त्यांनी सोडले होते. घरात प्रवेश केल्यानंतर त्याने जे काही दृश्य पाहिले त्याने तर त्याचा श्वासच थांबणार होता, कारण आज समोरच एक माणूस बसला होता. त्याच्या हातावर सलाईन लावली होती आणि तो व्हील चेअरवर बसला होता. पांढरे केस आणि अगदी कमजोर वाटत होता. अथर्व त्या माणसाच्या बाजूला बसून मोठ्या प्रेमाने त्याला कोणतीतरी गोष्ट भरवत होता, तर त्याच्या दुसऱ्या बाजूला त्याचा मित्र कार्तिक उभा होता. तो तर लहान मुलाप्रमाणे त्या माणसाला जेवण भरवत होता. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून रोहितचे बाबा होते. जेव्हा रोहितवर त्यांची नजर पडली तेव्हा त्यांना धक्काच बसला. रोहितची आई सुद्धा तिथेच बसली होती. दोघांची अवस्था खूप खराब झाली होती. एवढ्या वर्षांनी आपल्या मुलाला पाहून ते व्हीलचेअरवरून उठण्याचा प्रयत्न करत होते. ते पडणारच होते तेवढ्यात रोहित पटकन पुढे धावला आणि आपल्या बाबांना पकडून त्यांना घट्ट मिठी मारली. ते खूप रडत होते. त्यांनी आपल्या हाताला लावलेली सलाईन सुद्धा काढून फेकून दिली.
कितीतरी वेळ ते काहीच बोलले नाही, पण अथर्व मात्र तिथे हैराण होऊन उभा होता. त्याला कळत नव्हते की माझ्या मित्राच्या आजोबा सोबत माझ्या बाबांचे काय नाते आहे. रोहितचे बाबा रोहितची माफी मागू लागले. ते म्हणाले, तू गेल्यावर मी पूर्णपणे एकटा पडलो. यामुळेच माझी ही अवस्था झाली आहे. कदाचित मी तुझ्या बायकोवर आरोप लावले होते, म्हणूनच तुझ्या बहिणीचा घटस्फोट होऊन ती पुन्हा घरी आली आहे. तिचे लग्न ज्या घरात झाले होते ते लोक खूप श्रीमंत होते आणि कार्तिक हा रोहितच्या बहिणीचा मुलगा होता, त्याचा भाचा. ते दोघेही एका स्कूलमध्ये शिकत असल्यामुळे त्यांची चांगली मैत्री झाली होती. जेव्हा रोहितच्या आईला समजले की तिच्या नातवाबरोबर येणारा मित्र हा तिच्याच मुलाचा मुलगा आहे, तेव्हा तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याचे चुंबन घेऊ लागली. त्या घरात जणू काही आता आनंदाची लहर आली होती. रोहितचे बाबा म्हणाले, मरण्या अगोदर मला माझ्या सुनेची माफी मागायची आहे. तिने तर माझ्या नातवाची चांगलीच काळजी घेतली आहे. राधाला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा ती पुन्हा एकदा घाबरली होती, कारण आजपर्यंत ती त्यांच्या वाईट वागण्याला विसरली नव्हती. परंतु जेव्हा ती आपल्या सासू सासऱ्यांना भेटायला आली तेव्हा तिच्यासमोर त्यांनी हात जोडले. ते पाहून ती रडू लागली. राधाने आपल्या सासू सासऱ्यांचे हात पकडले आणि त्यांच्या हाताला चुंबन घेत म्हणाली, तुम्ही मोठे आहात, तुम्हाला माफी मागण्याची काहीच गरज नाही. फक्त तुम्ही आम्हाला माफ केले एवढेच खूप आहे. आपल्या आयुष्याचे शेवटचे दिवस ते आपल्या मुलाबरोबर सुनेबरोबर घालवायचे स्वप्न पाहू लागले. रोहित सुद्धा आता खूप बदलला होता. खूप मेहनत केली होती, त्यामुळे कदाचित त्याला आयुष्याचे रहस्य समजले होते. जर तो याच आलिशान महालामध्ये राहिला असता तर त्याला बाहेर जगामध्ये काय चालू आहे कधी समजले नसते. जेव्हा तो महालासारख्या घरातून बाहेर पडला तेव्हाच त्याला खऱ्या अर्थाने बाहेरील जगाची ओळख झाली. रोहित आणि राधा आता आपल्या सासू सासऱ्यांसोबत त्यांच्याच घरात राहत आहेत. सर्वजण आता गुण्यागोविंदाने एकत्र राहू लागले. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.